श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने नवरात्र महोत्सवानिमित्त विविध क्षेत्रातील नऊ महिलांचा नारीशक्ती पुरस्काराने सन्मान करण्यात आला. श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने नवरात्रोत्सवानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवर नऊ महिलांना नारीशक्ती पुरस्कार वितरण सोहळा भवानीपेठ श्रीशैल नगर येथील सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलामध्ये थाटात पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राज्य कामगार विमा रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक बालरोगतज्ञ डॉक्टर आसावरी कुलकर्णी, उत्तर तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ, अमर आयु हॉस्पिटलच्या डॉक्टर श्वेता शहा, समाजसेविका माधुरी भूमकर, विवेकानंद पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका सपना असावा, रवी नावदगीकर, प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश कासट आदींची उपस्थिती होती. वर्षा पाथटकर, श्रुती माने गांधी, कल्याणी पेनगोंडा, सुरेखा झाड, वैशाली अघोर, डॉक्टर कीर्ती कटारे, ॲडव्होकेट शीतल डोके, विजयश्री आमले, ऐश्वर्या हेबारे आदी नऊ मान्यवर महिलांचा या पुरस्काराने सन्मान करण्यात आला. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप होते. श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी गोरगरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचा उपक्रम राबविण्यात येतो. त्यातून नवे अधिकारी घडतील, त्यासाठी सर्वांनी सहकार्य केले पाहिजे असे आवाहन डॉक्टर कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाश आलंगे, गणेश येळमेल्ली, महेश ठेंगले, मयूर गवते, महेश भाईखट्टी, मल्लेश पुरवंत, उमा मुंगड, अक्षता कासट, सुजाता सक्करगी, भारती जवळे, मनुश्री कासट यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन राहुल बिराजदार यांनी केले, तर आभार प्रदर्शन नर्मदा कनकी यांनी केले.